दिल्ली भारताची राजधानी, सत्तेचा केंद्रबिंदू. पण कधी विचार केला आहे का, दिल्लीतील पहिली विधानसभा निवडणूक कशी झाली असेल? कोणते मुद्दे होते, कोण जिंकलं आणि कोण होतं ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री? चला, आज दिल्लीच्या पहिल्या विधानसभा निवडणुकीच्या ऐतिहासिक सफरीवर जाऊया. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. साल होतं एकोणीसशे बावन्न. देशाला स्वातंत्र्य मिळून काहीच वर्ष झाली होती. भारताच्या विविध राज्यांमध्ये विधानसभांच्या निवडणुका सुरू होत्या. त्याच पार्श्वभूमीवर दिल्लीमध्येही पहिली विधानसभा निवडणूक झाली. दिल्ली विधानसभेची स्थापना सतरा मार्च एकोणीसशे बावन्न रोजी झाली. त्यावेळी दिल्लीमध्ये एकूण अठ्ठेचाळीस जागा होत्या. तुम्हाला माहीत आहे का, त्या पहिल्या निवडणुकीत सहा जागांवर दोन दोन आमदार निवडून आले होते. एका जागेवर दोन आमदार हे त्या काळातलं एक अनोखं वैशिष्ट्य होतं. रीडिंग रोड, नरेला, मेहरौली आणि इतर काही जागांवर दोन आमदार निवडून आले होते. जनसंघाचे अमीन चंद आणि काँग्रेसचे प्रफुल्ल रंजन हे रीडिंग रोडवरून एकाच वेळी निवडून आले होते. पहिल्या निवडणुकीत काँग्रेसने अठ्ठेचाळीस पैकी छत्तीस जागा जिंकल्या होत्या आणि दिल्लीचे पहिले मुख्यमंत्री झाले चौधरी ब्रह्मप्रकाश. पण तुम्हाला माहीत आहे का, ब्रह्मप्रकाश हे मुख्यमंत्री अपघाताने झाले होते. काँग्रेसचे मूळ उमेदवार होते देशबंधू गुप्ता, पण दुर्दैवाने एका अपघातात त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे पंडित नेहरू यांनी आपले निकटवर्तीय चौधरी ब्रह्मप्रकाश यांना मुख्यमंत्री बनवण्याचा निर्णय घेतला. ब्रह्मप्रकाश हे साध्या जीवनशैलीसाठी प्रसिद्ध होते. मुख्यमंत्री बनवल्यानंतरही त्यांनी सरकारी निवासात राहण्यास नकार दिला. ते नेहमी लोकांमध्येच राहत असत. मुख्यमंत्री पदावरून हटवल्यानंतरही ते सरकारी बसने प्रवास करत असत. त्यांच्या साध्या स्वभावामुळे त्यांना शेर ए दिल्ली आणि मुघल ए आझम ही पदवी देण्यात आली होती. दिल्ली विधानसभा इतिहासात अनेक चढ उतार आले. एकोणीसशे छप्पन साली दिल्ली विधानसभेचे उच्चाटन करण्यात आले. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली पुन्हा विधानसभा निवडणुका सुरू झाल्या. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये दिल्लीच्या विधानसभेत पहिल्यांदा भाजपने सत्ता स्थापन केली. त्यानंतर शीला दीक्षित यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने तीन वेळा दिल्ली जिंकली. दोन हजार तेरामध्ये एक मोठा बदल झाला. अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पार्टीने काँग्रेसच्या मदतीने सरकार स्थापन केलं. जरी ते सरकार पन्नास दिवसात कोसळलं तरी दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसमध्ये आम आदमी पार्टीने मोठ्या विजयासह सत्ता मिळवली. दिल्लीच्या निवडणुकीत कायमच एक मुद्दा चर्चेत असतो, दिल्लीला पूर्ण राज्याचा दर्जा मिळणार का? आजही काही महत्त्वाचे अधिकार दिल्ली विधानसभाकडे नाहीत. पण यावेळीच्या निवडणुकीतील काही मुद्दे वेगळे आहेत. जनतेच्या अपेक्षा बदलल्या आहेत आणि प्रत्येक पक्ष आपली रणनीती आखत आहे. दिल्लीच्या राजकीय प्रवासात अनेक घडामोडी झाल्या, पण एक गोष्ट कायम राहिली, लोकशाहीची ताकद.
दिल्लीतील प्रत्येक निवडणूक ही लोकशाहीच्या उत्सवाप्रमाणे असते. कधी ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री तर कधी पूर्ण राज्याचा दर्जा. प्रत्येक निवडणूक एक नवी कहाणी सांगते. पाहूया यंदा दिल्लीच्या राजकीय रंगमंचावर कोणता नवीन अध्याय लिहिला जाणार. तुम्हाला काय वाटतं, अरविंद केजरीवाल पुन्हा बाजी मारणार की भाजप त्यांचा विजयरथ रोखणार? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.